जर तुम्ही अजूनही तुमच्या चारचाकीला फास्टॅग लावलेलं नसेल किंवा फास्टॅग लावायला टाळाटाळ करत असाल तर तुम्हाला दुप्पट भुर्दंड पडणार आहे. कारण नव्या आर्थिक वर्षापासून म्हणजे 1 एप्रिलपासून राज्यामध्ये सर्व गाड्यांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्यानुसार पहिल्याच दिवशी सुमारे 11,800 वाहनांना दंड भरावा लागलाय. यामध्ये सर्वात जास्त विना फास्टॅग वाहनं मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती आढळली आहेत आणि या वाहन चालकांकडून दुप्पट दंड वसुली केलेली आहे. त्यामुळे MSRDCला 9 लाखांचा वाढीव महसूल सुद्धा मिळाला असल्याचं बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर तुम्ही जर गाडीला फास्टॅग लावलेलं नसेल तर तुमच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. फास्टॅग लावणं का महत्त्वाचं आहे, का अनिवार्य करण्यात आलेलं आहे ते सुद्धा आपण यावेळेस जाणून घेतलेलं आहे.